शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये ज्यावेळी या महाराष्ट्राला कोणता स्वतःचा राजा नव्हता, रयतेचा राजा नव्हता, स्वराज्याला वाली नव्हता, अशा काळामध्ये जिकडे तिकडे अंधाधुंदी माजलेली असताना स्वभाव शून्य असणारे सर्व मराठे आज मोगलांच्या दारी, उद्या निजामशहांच्या दारी, परवा आदिलशहांच्या दारी नोकरी करत होते. खंडाळ्याच्या हत्तीसाठी आपल्याला माहिती आहे की जाधव आणि भोसले एकमेकांमध्ये झुंजले होते. काम नसताना एकमेकाचं वैरत्व पत्करलं होतं. पण राजमाता जिजाई त्यावेळी शिवबांना त्या ठिकाणी लहान असताना लोक यायचे त्यांच्याकडे, सल्ला मागायचे, न्यायनिवाडा करायला जिजामाता बसलेल्या असायच्या. आणि मग शिवाजी महाराज ते ऐकायचं आणि मग आईला विचारायचे, आई न्याय हा लोकांना द्यावा लागतो का ग? आईने सांगितलं, हो बाळा, लोकांवर गोरगरिबावर अन्याय होत असतो मोठ्यांकडून, त्यावेळी आपल्याला न्याय हा त्यांना द्यायचा असतो आणि त्यासाठी स्वतःचं राज्य लागतं, स्वराज्य लागतं, त्यासाठी स्वतःचा राज्य लागतो, राजसिंहासन लागतं. आणि मग ज्यांच्यावर अन्याय होत असतील ना अशांना राजाने न्याय द्यायचा असतो. आई, लोकांवर अन्याय होतो मग आपल्याला न्याय द्यायचा असतो, तुला हे करावं लागेल, तुला हे केल्याशिवाय चुकणार नाही. आपल्याला महाराष्ट्राला स्वराज्य पाहिजे, स्वराज्य पाहिजे, तेव्हा तू याचा वाली झाला पाहिजेस, तू हे सर्व उभं केलं पाहिजेस, तू नाही म्हणता येणार नाही तुला. ज्यावेळी आपला स्वतःचा राजा होईल, स्वराज्य होईल, त्यावेळी महाराष्ट्र धर्माला काहीतरी कुठेतरी गती मिळेल. आणि म्हणून शिवाजी महाराजांना राजमाता जिजाई मासाहेबांनी सांगितल्यामुळे शहाजी महाराजांच्या बाबतीत आपल्याला माहित होतं की कधी आदिलशहाकडे असायचे, कधी निजामशहाकडे असायचे, कधी कुतुबशहाकडे असायचे, लोकांच्या दारोदार कोण आज इकडे तर उद्या तिकडे तर परवा तिकडे असायचे. अनेक वेळा त्यांना भटकंती करायला लावत होते. म्हणजे वडिलांचं फारसं काय जे प्रेम असतं, काय जी शिस्त असते त्यांना शिकायला मिळाली नाही, पण आईने मात्र ते सर्व शिकवलं आणि स्वतःच्या पायावर उभं करून स्वतःचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी कुणी जर ते प्रयत्न केले असतील तर ते राजमाता जिजाई मासाहेबांनी केले. का मी आईच्या बद्दल बोलतो. याच्याही पुढे जाऊन जर तुम्ही अजून गेले तर तुमच्या लक्षात येईल की साने गुरुजी म्हणून श्यामची आई नावाचं एक पुस्तक आहे त्यांचं, 42 रात्रीचा प्रवास त्यांनी लिहिलेला आहे. जर आपल्यापैकी कुणी वाचलं असेल तर नक्कीच आपल्या डोळ्यातून अश्रुधारा वाहिल्या असतील, डोळ्यात पाणी आलंच असेल, लक्षात ठेवा. आणि म्हणून असा असणारा तो श्याम, त्यामधले असणारे ते साने गुरुजी, आणि तो श्याम आई त्याला सांगते की बाळा तू आंघोळ करून घे. त्याला आंघोळ घातली जाते. आंघोळ घातल्यानंतर सर्व अंग टावेलाने पुसते, कोरडं करते, परंतु पाय मात्र पुसत नाही. आणि मग श्याम म्हणतो, आई असं कर ना, तुझा पदर पुढे ठेव ना, नाही तर टावेल पुढे ठेव, मी त्याच्यावर पाय ठेवून पलीकडे जाईल, कारण माझ्या तळव्याला माझ्या पायाला काय लागेल, धूळ लागेल, मळ लागेल. त्यावेळी श्यामची आई म्हणते, श्याम बाळा एकच गोष्ट लक्षात ठेव, आज जसं तू याच्यासाठी जगतोस ना, कशाला तुझ्या स्वतःच्या पायाला तळपायाला घाण लागन, तसं आयुष्यभर तुझ्या मनाला घाण लागणार नाही याच्यासाठी तू जग. आणि असं म्हणतात की ज्यावेळी साने गुरुजी पांडुरंग सदाशिव साने ज्यावेळी हे हा श्याम पुण्यामध्ये राहिला असतो आणि तिथे मधुकरी लावलेले असतात, तुम्हाला माहिती की बरेच वर्ष जवळजवळ मी 12-13 वर्ष मधुकरी मागूनच शिक्षण शिकलो. तर हे शिकत असताना एक दिवस काहीतरी घडतं, घरातली सगळी माणसं बाहेर गेलेली असतात, तिथली सगळी घरं बंद असतात आणि माधुकरी खाण्याची सोय नाही. आता करायचं काय, प्रश्न पुढे पडतो. मग प्रश्न पुढे पडल्यानंतर अरे इथं तर एक देवीचं मंदिर दिसतंय, या मंदिरामध्ये फारशी लोक कोणी येत नाहीत, काहीतरी थोडेसे पैसे पडलेले असतात, पुजारी काय तिकडे डोकत नाही दिसत का, पुजारी पैसे असेल तर थांबेल तिथे, तर कशाला. आणि मग संध्याकाळच्या वेळी त्यांच्या डोक्यात विचार आला, नाही तर या मंदिरात कोणीच नसतं इथं ना, मग आपण जर गेलो हे पडलेले थोडेसे पैसे यातले 4-2 आणे आपण घेतले, थोडे चुरमुरे थोडे फुटाणे घेतले तर आपली आजची रात भागेल. कारण छोटा मुलगा होता, भूक लागलेली होती, करायचं काय, असह्य होत होतं. रात्र झाली तसा तो मंदिराच्या दिशेने निघाला, मंदिराला कुलूप नव्हतं, आत गेला आणि ते पैसे उचलणार काय, चाराने उचलल्याने काय फरक पडणार एवढा, आपली आजची भूक भागेल ना. पण त्याच वेळी त्याच्या आईने संस्कार केलेले त्याच्या मनामध्ये आले आणि सांगितलं, माझा श्याम काही झालं तरी मनाला कधी मळ लागणार नाही, स्वार्थासाठी पाप कधी करणार नाही, कुणाची चोरी करणार नाही, खोटं बोलणार नाही. आणि त्याच वेळी मनाला एक झटका बसला आणि हात थाळीतला बाजूला फेकला गेला आणि त्यांनी ते पैसे उचलले नाही. म्हणजे आयुष्यभर मनावर जे संस्कार केले ते संस्कार शेवटपर्यंत टिकवले. म्हणून तुमच्या माझ्या आईने आपल्यावर संस्कार केले म्हणून आज आपण इथपर्यंत आलेलो आहोत. श्यामच्या बाबतीमध्ये हेच आहे. म्हणून आचार्य अत्रेने असं म्हटलेलं आहे की मातृत्वाचा महामंगल्याचा जर मंत्र कोणता असेल ती म्हणजे श्यामची आई. आणि म्हणून मी सांगितलं ईश्वराचं परिपूर्ण रूप म्हणजे कोण असतं, आई असते, लक्षात ठेवा. याच्याही पलीकडे तुम्ही गेलात तर महात्मा गांधींच्या आईच्या बाबतीतही आपल्याला बोलता येईल की लहानपणी महात्मा गांधीची आई व्रत वैकल्य करायची. जैन धर्मामध्ये अनेक लोक व्रत वैकल्य करतात, आपल्याला माहिती आहे. उपवास तापास आपणही करतो. आपल्याकडे आता अनेक माता भगिनी उपवास तापास करतात. अनेक वेळा त्यांना आठवड्यात एखाद दोन जर वार खाली गेले तर नाही तर प्रत्येक वेळी काय असतो, उपवास असतो. आणि मग बऱ्याच वेळा आकाशामध्ये पावसाळ्यामध्ये कुठेतरी ढगांची फट झाली की त्यातून चंद्र दिसला की हा मोहन दास करमचंद गांधी आपल्या आईकडे जायचा, आई आई चल लवकर लवकर बघ चंद्र बाहेर आलेला आहे, चंद्र दर्शन होईल तुला आणि तू काय कर उपवास हो. नाही तर आपल्या बाबतीत काही सांगायलाच नको, बरोबर आहे की नाही. आपल्याकडे शिवरात्री असली तरी आपण महिन्यापासून विचार करतो शिवरात्री दिवशी काय काय तळायचं, काय काय खायचंय, एक मोठी यादीच करतो.
म्हणजे जे पदार्थ असतील ते सगळे खाऊन टाकायचे त्या दिवशी. मला वाटतं त्या शिवाला सुद्धा त्या रात्रीचा कंटाळा येत असेल, नको बाई भयंकर रात्र असेल, नाही का. चंद्रोदयाला चतुर्थीला बरीच लोक घड्याळच पुढे ठेवतात लावून, काय काय का लवकर चंद्रोदय, लवकर खायला आपण मोकळे, नाही का. पण गांधीजीची आई बाहेर यायची, अरे बाळा नाही दिसत चंद्र, तो ढगाच्या आड गेलेला आहे, अजून चंद्र उगवलेला नाही. मग आई व्रत वैकल्य केली पाहिजेत का, तुला भूक लागत असेल ना आई, मी तुला संध्याकाळी आणून देतो, काहीतरी आणून खायला देतो, मी कुणाला सांगणार नाही, पण आई तू खा. पण आई सांगायची, बाळा व्रत वैकल्य झेपण तेवढीच करायची असतात, बाकीची व्रत वैकल्य आपण करायची नसतात आणि केली तर ती मोडायची नसतात. आणि म्हणून पुढे गांधीजींनी उपोषण केली होती, आलं का लक्षामध्ये. आणि म्हणून गांधीजींचा प्रभाव समाजावर, लोकांवर पडला. घराघरात त्या काळात जिवंत असताना लोक त्यांची पूजा करत होते, त्यांचे फोटो लावत होते. एक कायदा पंडित बॅरिस्टर झालेला माणूस साध्या एका पांच्यावर आणि धोतरावर फक्त राहत होता. याचं कारण गांधीजींची आई त्यांच्या पाठीमागे उभी होती, लक्षात ठेवा. एवढंच नाही, <clears throat> Ishwarchandra Vidyasagar म्हणून हिंदीतले खूप मोठे कवी होते, लेखक होते. आणि एकदा प्राचार्यांकडे गेले, आईंचा काहीतरी निरोप आला की घरी यायला पाहिजे तुम्ही आणि काय करायचंय आपल्याला या ठिकाणी की तू लवकर घरी ये म्हणून. हा प्राचार्यांना रजा मागायला गेला. रजा मागायला गेल्यानंतर प्राचार्यांनी सांगितलं रजा मिळणार नाही. त्यावेळी त्यांनी लगेच आपला राजीनामा लिहिला तिथं आणि प्राचार्यांच्या टेबलावर ठेवला आणि लगेच ते निघाले. निघाल्यानंतर खेडेगाव असल्यामुळे रस्त्यानं जाताना पाऊस आला अचानक, नदीला भरपूर पाणी आलेलं होतं आणि त्या पाण्यातून ते पोहून पलीकडे गेले. घरी गेल्यानंतर खरंच पाहिलं तर आपला मुलगा आलेला आहे. विचारलं, अरे एवढ्या पावसात तू भिजत कसा काय आलास? त्यावेळी त्यांनी एकच सांगितलं, अगर अरे नदीला पूर आलेला होता ना. त्यांनी सांगितलं, आई पाण्याला त्याची ओढ होती आणि मला तुझी ओढ होती प्रेमाची. काय सांगू, पाण्याच्या जसा लाटा आल्या तसा मी जोराने आई आवाज दिल्याबरोबर पाणी बाजूला फाकलं आणि मला पलीकडे पोहत येता आलं. त्याचं कारण आई, तुझ्या आई नावाची शक्ती जी आहे ना, तुझं प्रेम, तुझं वात्सल्य. म्हणजे एक मुलगा आईसाठी आपला नोकरीचा राजीनामा देतोय, लक्षात ठेवा. हल्ली बरीच लोक अशी आम्हाला न विचारताच राजाचे अर्ज टाकून गेलेले असतात टेबलावर. आता यांना किती रजा द्यायचे, काही काही एवढे प्रेमळ की कधी हजरच नसतात, त्यांच्या रजाच असतात काय. आलं का लक्षामध्ये? तसं पण एक मनुष्य का आईच्या प्रेमाच्या जोरावर तो तिला तिथे भेटायला गेला होता, लक्षात ठेवा. अमेरिकेचा भाग्यविधाता आपल्याला माहित असेल, अब्राहम लिंकन नावाचा एक मोठा तत्ववेत्ता होऊन गेला. आणि त्याला दोन आई होते, एक सावत्र आई आणि एक सख्खी आई. सख्खी आई वारल्यानंतर सावत्र आईकडे सगळं आलं. आणि ज्यावेळी खेडेगावामध्ये कुठेतरी त्याचे वडील मोलमजुरी करून काम करून काहीतरी खाया प्यायचे, काहीतरी कष्ट करायचे आणि घर कुटुंबाचं भागवायचे. त्याच वेळी काय झालं बघा की ज्यावेळी ती चुलीचे लाकडं, तो जाळ म्हणतो ना आपण, त्या जाळामध्ये हा पुस्तक वाचायचा म्हणतो. आम्हाला आठवतं पूर्वीच्या काळामध्ये लाईटीच्या खांबाखाली आम्ही अभ्यास करायचो, डास चावायचे म्हणून खाली मोठी लुंगी काहीतरी असं गुंडाळायचं वगैरे किंवा फिरत राहायचं सारखं. तसं तो काय करायचं की आईने ते जाळण लावलं की एकदा चूल पेटवली की त्या उजाडात तो वाचत बसायचे. लहान मुलं वाचतात ना आपले चुलीजवळ. त्यावेळी आई तो म्हटला जरा जाळ मोठा कर ना ग. आईने सांगितलं अरे बाळा, जर मी हा जाळ मोठा केला तर चुलीवरच जे ठेवलेले भाजी बिजी करपून जाईल, जळून जाईल. तुम्हाला आई तुझी भाजी करपून जाईल, पण तुझ्या मुलाचं माझं आयुष्य करपून जाईल भविष्याचं, त्याच्यासाठी तू जाळ लावत जा. मग आईने सांगितलं यापुढे मी नेहमी जरी स्वयंपाक नसेल तरी मी चुलीत जाळ घालत जाईल आणि तू तिथं काय करत जा, वाचन करत जा. याच्याही पलीकडे टॅसो नावाचा इटालियन एक मोठा शास्त्रज्ञ होऊन गेला, तत्ववेत्ता होऊन गेला. त्याच्या बाबतीमध्ये असं सांगितलं जातं की त्याला कधी कधी लिखाणाची आठवण यायची. कवी लोक वगैरे यांना लिखाणाची आठवण यायची. आठवण आल्यानंतर आता लिहायला तर काही लिहिता येत नाही, करायचं काय? अशा वेळी त्याने आपल्या मांजराला बोलले, माझ्या लाडक्या मांजरा, त्याला हाक दिली, प्रतिसाद दिला. ते मांजर जवळ आलं आणि त्याच्या डोळ्याच्या प्रकाशात तो लिहायला लागला. लगा लक्षामध्ये, म्हणजे ज्याला पुढे जायचं आहे तो आईच्या देशाने पुढे जातोच. आई ही त्याची प्रेरणा स्थान असते, आई त्याची ही मातृत्वाचा मंगल स्थान असते आणि म्हणून आई घडवील हे मुलांचं जीवन असतं, लक्षात ठेवा. अनेक स्वामी विवेकानंदांच्या बाबतीत हेच घडलं की शिकागोला गेले ते, परदेशात गेल्यानंतर सुद्धा तिथे सुद्धा आलं का लक्षामध्ये, परदेशात गेल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या लक्षात आले असेल की 3.5 वर्ष व्याख्यानाचा पाऊस पडला अमेरिका खंडावर. अनेक विद्यापीठांनी त्यांना अध्यासन द्यायला सुरुवात केली होती. तुम्ही कुलगुरू आहात, तुम्ही आमच्याकडेच राहा. पण ते म्हणायचे नाही, मला माझ्या भारतभूमीमध्ये जायचंय, माझ्या लोकांचं कल्याण करायचं आहे, माझ्या लोकांना तुमच्या भौतिक सुविधा द्यायच्या आहेत, माझं आत्मज्ञान मी तुम्हाला सांगितलं, तत्वज्ञान तुम्हाला सांगितलं, परंतु माझ्या लोकांना मात्र मला काय करायचं आहे, ज्ञानी बनवायचं आहे, विज्ञानी बनवायचं आहे. तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी काय केलं असेल तर अमेरिका जिंकली. बंधू आणि भगिनींनो म्हटल्याबरोबर आपल्याला माहिती आहे सगळं त्या ठिकाणी. आणि तिथून आल्यानंतर या ठिकाणी काय झालं असेल तर ज्यावेळी कलकत्ता शहरामध्ये आले त्यावेळी आई त्याला सहज म्हटली, अरे बाळा, तू म्हटलं होता येईल आणि मी म्हटलं होतं देवीला, जर समजा माझा मुलगा सुखरूप परत आला तर मी गंगेचं स्नान करीन, देवीचं दर्शन घेईन जगदंबेचं, तेव्हा तू येशील का माझ्या बरोबर?
त्यावेळी आपल्यासारखा एखादा म्हटला असता, मी एवढा शिकलेलो, एवढ्या डिग्र्या माझ्याकडे, तेवढे लोक मला मानतात, मी असा विद्यापीठाचा प्राचार्य आहे, कुलगुरू आहे, प्राध्यापक आहे, शिक्षक आहे, मी कोण आहे, तुला काय सांगायचं आता, आता तू काय आई आहेस, तू न शिकलेली चोडानी गप्प बस, तुला काय पाहिजे तेवढं माग फक्त, असं बोललो असतो. परंतु त्यांनी सांगितलं, तू म्हटली होतीस तर आपण जाऊ ना दर्शनाला. शेवटी हे कुठे गेले? गंगेवर दर्शनाला गेलं, कलकत्त्याला गेले. तिथे गेल्यानंतर ज्यावेळी लोक स्वामीचे नाव ऐकल्याबरोबर हारचे हार मोठमोठाले तुरे घेऊन यायचे, स्वामीच्या गळ्यात घालायला आले की स्वामी बाजूला व्हायचे आणि ते हार कुणाच्या गळ्यात टाकायचे? आईच्या गळ्यात टाकायचे. लक्षात ठेवा, आई बरोबर तीर्थयात्रा, आईची इच्छा पूर्ण केली. एवढं करून थांबले नाही तर कुणीतरी एकदा कलकत्ता शहरामध्ये मोठी मिरवणूक निघाली होती परदेशातून आल्यानंतर, आणि मग त्यावेळी त्या ठिकाणी कुणीतरी सांगितलं की अरे विवेकानंदा, नरेंद्र तुझी आई त्या बाजूला एक तिथे आई तुझी वाट पाहते. वाट पाहते म्हटल्या बरोबर स्वामी विवेकानंद हत्तीवर बसलेले, हत्तीच्या अंबारीतून खाली उतरले आणि उतरल्याबरोबर पळत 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 आपल्या आईच्या जवळ गेले. आपल्या आईचा पदर आपल्या डोक्यावर धरला आणि सांगितलं, आई नाहीतरी मी त्रिखंड विजेता स्वामी विवेकानंद झालो, जगजेता विवेकानंद झालोय, आता मला सांग मी कुठे आहे? तुझ्या पदराखाली आहे. मग तू मोठी का मी मोठा? आईने सांगितलं मीच मोठी. आलं का लक्षामध्ये? म्हणजे एवढे मोठमोठाले असताना माणसं यांच्यावर संस्कार कुणी केले असतील तर त्यांच्या आईने केलेले, लक्षात. आणि म्हणून आईचे हे संस्कार हे मुलावर येत असतात. ज्यावेळी बाळासाहेब असतील, नवनाथ असतील, हे ज्यावेळी बाहेर राहत होते किंवा बेलापूरला जात होते, किंवा मला वाटतं बाळासाहेब मला वाटतं भवानीनगर कारखान्यावर 4-5 वर्ष राहायला होते, त्यावेळी हे घर, हा परिवार, हा परिसर हे सगळं सांभाळत असताना आपण विचार करा किती जीव तिळतिळ आणि तुटत असेल. पण आईने जरी शेवटच्या अवस्थेमध्ये, मी त्यांना अगदी चांगल्या अवस्थेपासून पाहिलेलं आहे, शेवटच्या अवस्थेत जरी त्यांना थोडा पायावर चालण्याचा त्रास होत होता तरी पण आपलं कुटुंब कधी दुःखी होऊ दिलं नाही. आपल्या कुटुंबामध्ये नेहमी आनंद पेरण्याचं काम केलं. जेव्हा जेव्हा येईल आपुलकीने, आदरकीने, म्हणजे आपुलकीने, आदर भावनेने त्याला जवळ बोलून त्याची विचारपूस करून हे एक मातृत्व वात्सल्याने भरलेलं आपल्या आजही आपल्या डोळ्यापुढे ते उभं राहिल्याशिवाय राहत नाही. आजही त्यांची मुलं चांगली सुशिक्षित झालेली आहेत, चांगल्या चांगल्या व्यवसायामध्ये स्थिर व्हायला लागलेली आहेत, बरोबर आहे की नाही? आजही अशा वाडी वस्तीवर नंदनवनासारखं फुलवण्याचं काम त्यांचं चाललेलं आहे. आणि म्हणून आईने केलेले हे संस्कार किंवा निर्व्यसनी जीवन असावं, ही खूप मोठी देणगी म्हणून तुम्ही लक्षात ठेवा. जगात काही नसेल तरी चालेल, पण निर्व्यसनी धन हे सगळ्यात मोठं धन हे लक्षात ठेवा. आणि म्हणून असं निर्व्यसनी जीवन हे आपल्या मुलामध्ये उतरवणं ही एवढी साधी सामान्य गोष्ट नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून या आईला जाऊन आज एक वर्ष झालेलं आहे आणि त्या निमित्ताने मी तुम्हाला अनेक आईंची जी ही उदाहरण दिली यासाठी दिलेली, लक्षात ठेवा. याच्याही पलीकडे जो मी अभंग सुरुवातीला आपल्याला म्हणून दाखवलं होता की या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने तो असा होता, आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया, कुणी कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हा रीख वाटे देवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार नाही. म्हणजे तुकाराम महाराजांचा हा जो अभंग आहे, या अभंगाच्या माध्यमातून तुकाराम महाराज म्हणतात या समाजामध्ये जी जी मुलं आपल्या वडिलांचा वसा आणि वारसा चालवत असतील, संस्काराचा वारसा चालवत असतील, नक्कीच त्यांच्या आई वडिलांचं हे पुण्य असेल. धन्य माता पिता तयाचिया. आपल्याकडे शास्त्रकार सांगतात, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन विद्वता दातव्य वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. म्हणजे आईचं पुण्य असेल तर मुलं शीलवान जन्माला येतात, वडिलांचं पुण्य असेल तर मुलं बुद्धिमान जन्माला येतात, वंशाचं पुण्य असेल तर मुलं दानशूर जन्माला येतात, आणि जर स्वतःच पुण्य असेल तर मुलं भाग्यवान बनतात. याच्या विरुद्ध शास्त्रकार काय म्हणतात पहा, उन्मतो मातृदोषेन, आईचा दोष असेल तर मुलं अश्लील जन्माला येतात, म्हणजे कुठं कसंही वागायला लागतात. उन्मतो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खतः, वडिलाचा दोष असेल तर मुलं मतिमंद जन्माला येतात, आणि जर आपल्या परिवाराचा दोष असेल तर मुलं दानशूर जन्मत नाहीत. पण कुठेही काही गेले, काही देत तर नाहीच, पण काहीतरी घेऊन आल्याशिवाय राहत नाही, नाही जमलं तर कोणाची चप्पल तरी आणतील, समजायचा वंशाचा दोष आहे. याच्याही पेक्षा स्वतःच्या जर स्वभावात दोष निर्माण झाला तर शास्त्रकार सांगतात आत्मदोषेन दारिद्र्यतः, किती मोठाली माणसं असली तरी खाली यायला वेळ लागत नाही. आपल्याला माहिती आहे आता परिस्थिती भोवताली काय चाललेली. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की आपोलिया हिता, हित म्हणजे जीवावर भगवंताची कृपा, तेच माझे हित करीती सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी, म्हणजे जीवावर भगवंताची कृपा होणे याचं नाव हित हे लक्षात ठेवा.
आपुले हिता, हित म्हणजे जीवावर भगवंताची कृपा लक्षात आला आपल्या सगळ्यांचं. आपली भारतीयांची संस्कृती, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. म्हणजे आपल्याकडे जे कोणी आले असतील, मातृ पहिले आई आपला देव आहे, नंतर वडील हे आपले देव आहेत, त्याच्यानंतर अतिथी आपले देव आहेत. जे आपल्या घरी कुणी अतिथी येतील लक्षात ठेवा. आणि आपली जन्मभूमी हा आपला देव आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून शास्त्रकार म्हणतात की धन्य माता पिता तयाच्या, जे मुलं कुलवान असतील, जे मुलं शीलवान जन्माला आलेले असतील, जे आई वडिलांचा वसा वारसा संस्काराचा वारसा चालवत असतील, धर्माप्रमाणे नीतीप्रमाणे न्यायाप्रमाणे वागत असतील, तर समजायचं त्यांच्या आई वडिलांचं हे काय आहे, पुण्य आहे, लक्षात ठेवा. धन्य माता पिता तयाची, किंवा धन्य ते अरण रत्नाची ते खान, जन्मला निदान सावता तू, सावता सागर प्रेमाचे आगर, धरीला अवतार माळ्या घरी. धन्य याची माता धन्य याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा, अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक आपल्या हृदयामध्ये साठवण्याचं काम केलं. याचं कारण असं आहे का, धन्य याची माता धन्य याचा पिता म्हणून साठविला दाता त्रैलोक्याचा. आपल्या सर्व महाराष्ट्राच्या बाहेरून गुजरात असेल, तामिळनाडू असेल, आंध्र असेल, केरळ असेल, कुठूनही दिंड्या पंढरपूरला येतात, पण पंढरपूरच्या पांडुरंगाची दिंडी मात्र एका गावाला जाते. कोणत्या? आरण गावाला, सावता महाराजांच्या गावाला. का? कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. शेतातल्या प्रत्येक वस्तूमध्ये भगवान परमात्मा भरलेला दिसत होता. मोठ नाळा विहीर दुरी अवघी व्यापिनी पंढरी. आलं का लक्षामध्ये? म्हणजे आपण जे काम करतो ना त्याच्यातच ईश्वर पाहणं हे खरं काम आपलं आहे, लक्षात आपलं ते खरं कर्तव्य आहे. म्हणून धन्य माता पिता तयाची या म्हटले, लक्षात ठेवा. याच्यामध्ये आई वडिलांच्या बाबतीत वार्धक्याच्या काळामध्ये बऱ्याच वेळा काही लोकांकडून दुर्लक्ष होतं, लक्षात ठेवा.
आईची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व सुधर्म सूर्य पावो, जो जे वांछील तो ते लाभो, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतो या भूता, चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे लांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सुहिरे होतो, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊची लोक, भजिजो अधिपुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपविजय विशेष लोकी, दृष्टा दृष्टी विजय होवा ते म्हणे श्री विश्वेश्वरावो आहोई दान पसावो. येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत श्रेष्ठ वामन भाऊ महाराज की जय. संत श्रेष्ठ भगवान बाबा महाराज की जय.